yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. पुणेरी साहित्य संमेलनाला फडणवीस, गडकरी, शिंदे, पवार येणार.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Marathi भाषेला अभिजात भाषेचा दर्जा केंद्रानं दिल्यामुळे पुण्यात एकतीस जानेवारी ते दोन फेब्रुवारी या कालावधीत होणारे साहित्य संमेलन धूमधडाक्यात होणार आहे. या साहित्य संमेलनामध्ये तब्बल पुस्तकांचे दीडशे स्टॉल्स लावण्यात येणार आहेत. केंद्रीय मंत्री गजेंद्र सिंग शेखावत, राज्यपाल सी पी राधाकृष्णन, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार उद्घाटन सोहळ्यासाठी उपस्थित राहणार आहेत. विशेष म्हणजे या साहित्य संमेलनासाठी ज्येष्ठ नेते शरद पवार, मनसे प्रमुख राज ठाकरे तसंच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना देखील निमंत्रण देण्यात आलंय. या संमेलनात ज्येष्ठ साहित्यिकांचा पुरस्कार देऊन शासनाच्या वतीनं गौरव केला जाणार असल्याची माहिती Marathi भाषा मंत्री उदय सामंत यांनी दिली आहे. साहित्यिकांपेक्षा राजकारण्यांची भाषणं जास्त गाजतील, त्यामुळे पुणेरी साहित्य संमेलनाकडे साहित्य आणि राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलंय. Solapur विद्यापीठात आयोजित केलेल्या फॅकल्टी डेव्हलपमेंट प्रशिक्षण कार्यक्रमात चौदा जिल्ह्यातील चाळीस प्राध्यापकांचा सहभाग. उजनी धरणातून डाव्या कालव्याद्वारे शेतीसाठी अडीच हजार क्युसेक वेगानं दहा फेब्रुवारीपर्यंत पाणी सोडलं जाणार. धरणात सध्या आहे एक्क्याऐंशी टक्के एवढा पाणीसाठा. पंकजा मुंडे म्हणाल्या, मला बीडचं पालकमंत्रीपद मिळालं असतं तर बीडची अधिक चांगली सेवा करण्याची संधी मिळाली असती. मात्र प्रत्येक वेळा जे हवे ते मिळेल असे नाही. मुलींचा जनन दर वाढला. Solapur जिल्ह्यात जानेवारी ते डिसेंबर या वर्षाच्या कालावधीत जन्मले त्र्याहत्तर हजार चारशे नऊ बालके, यात पस्तीस हजार चारशे एक मुलींचा समावेश. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या दख्खनचा राजा श्री ज्योतिबाच्या मूर्तीवर उद्यापासून तीन दिवस केली जाणार रासायनिक संवर्धन प्रक्रिया.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन, बैलगाडीच्या सवारीचा ग्रामीण अनुभव, मुलांची भन्नाट दंगामस्ती, रस्सीखेच, झोका, निसर्गाच्या रमणीय कुशीत फोटोग्राफी, लुसलुशीत हुरडा, ताक आणि उसाचा रस, गावरान मेवा खाण्याची मजा, ताज्या भाजीसोबत चुलीवरचे गरमागरम घरगुती जेवण, अशा भरगच्च मौज मजेत एक दिवस आपल्या आठवणीत राहणारा बनवा. चला तर मग एका नव्या उत्साहाचा अनुभव घ्यायला रत्नाई शिवार शुद्ध शाकाहारी निसर्ग पर्यटन. पत्ता देगाव, Solapur. प्रोप्रायटर सिद्धाराम सोमशंकर गुंगे. मोबाईल चौऱ्याण्णव तेवीस शून्य सहा एकोणसत्तर शून्य नऊ आणि अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शहाण्णव एकोणसत्तर शून्य नऊ.
आर्थिक वर्षाअखेर खरेदी करणाऱ्या संस्थांना शासनाचा बसणार चाप. पंधरा फेब्रुवारीनंतर खरेदीचा कोणताही प्रस्ताव मंजूर न करण्याचा शासनाचा आदेश. ठाकरे गटाचे पंधरा, काँग्रेसचे दहा आमदार संपर्कात. हे दोन्ही पक्ष फुटणार आणि तेवीस जानेवारीला राजकीय भूकंप होणार, उदय सामंत यांनी केला खळबळजनक दावा. कोलकात्याच्या आर जी कर कॉलेजमधील डॉक्टरवरील बलात्कार आणि हत्येप्रकरणी दोषी आरोपी संजय रॉयला सियालदाह न्यायालयानं सुनावली जन्मठेपेची शिक्षा. न्यायालय म्हटलं, हा दुर्मिळातील दुर्मिळ खटला आहे, त्यामुळे मृत्यूदंड देता येणार नाही. बदलापूर प्रकरणातील आरोपी अक्षय शिंदेचा एन्काउंटर फेक. मुंबई हायकोर्टानं पाच पोलिसांना ठरवलं दोषी. गुन्हा दाखल करून कारवाई करण्याचे दिले आदेश. तेवीस जानेवारीला केंद्रासह राज्यात राजकीय भूकंप होणार. ठाकरे गटाचे पंधरा, काँग्रेसचे दहा आमदार आमच्या संपर्कात. शिवसेना शिंदे गटाच्या राहुल शेवाळे यांचा दावा.
सोलापुरातील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart N X. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता चारशे सत्तावन्न माणिक चौक, Solapur. मोबाईल त्र्याण्णव सव्वीस शून्य दोन साठ साठ.
एकनाथ शिंदे नाराज असल्याच्या बातम्यात तथ्य नाही. मुख्यमंत्री दावोसमधून परतल्यावर पालकमंत्री पदाबाबत निर्णय घेऊ, चंद्रशेखर बावनकुळेंचं स्पष्टीकरण. जळगावात ऑनर किलिंगची घटना. प्रेमविवाहातून जावयाची सैराट स्टाईलनं करण्यात आली हत्या. लव्ह मॅरेजचा राग मुलीकडच्यांनी पाच वर्षांनी काढला. धनंजय मुंडे यांनी आपल्या कार्यकर्त्यांना आवरावं, अन्यथा मी परळीत येऊन बसेन आणि लोकशाही मार्गानं धडा शिकवेन, तृप्ती देसाई यांचा इशारा. अजित पवारांच्या बीडच्या पालकमंत्रीपदास विरोध. जालन्यात ग्रामस्थांनी अजितदादांना दाखवले काळे झेंडे. धनंजय मुंडे यांना पाठीशी घालत असल्याचा आरोप. बावीस जानेवारीला होणाऱ्या भारत इंग्लंड सिरीजच्या अगोदर गोलंदाज मोहम्मद शमीनं पायाला पट्टी बांधून केला सराव. तब्बल चौदा महिन्यांनंतर आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये करणार पुनरागमन.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
मी गाझामध्ये युद्धविराम केला, तिसरं महायुद्ध होऊ देणार नाही, राष्ट्राध्यक्षपदाची शपथ घेण्यापूर्वी डोनाल्ड ट्रम्प यांनी केले विजयी भाषण. शेतकऱ्यांनी दिल्ली मोर्चा पुढे ढकलला, केंद्र सरकारनं चौदा फेब्रुवारीपासून दिल्लीत बैठक घेण्याची केली मागणी. चेक बाउन्स आणि खुनाचा आरोप असल्याप्रकरणी बांगलादेशी क्रिकेटपटू शकीब अल हसन विरुद्ध अटक वॉरंट जारी. ऑलिम्पिक गोल्ड मेडल विजेता नीरज चोप्रानं केले लग्न, सोशल मीडियावर फोटो शेअर करत म्हणाला, आयुष्याचा नवा अध्याय सुरू करतोय. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.